सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या घरातून लाखो रुपयांची चोरी. नाशिक शहरासह परिसरात मागील काही दिवसांपासून सातत्यानं चोरीच्या घटना घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील पाथर्डी फाटा वासननगर परिसरात रविवारी पहाटेच्या सुमारास एका सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा तब्बल 16 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. घराजवळ असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक चारचाकी कैद झाली असून सदर चोरटे याच चारचाकीतून आले असल्याचं बोललं जात आहे. गोविंद कोपरे हे आपल्या पत्नीसह रविवारी पहाटे आपल्या मुलाला नाशिक रोड इथं सोडवण्यासाठी गेलेले होते. गोविंद कोपरे यांनी अधिक माहिती दिली.
माझा मुलगा आशिष कोकरे याला सोडवायला आम्ही माझा लहाना मुलगा आणि माझे पती गोविंद कोकरे आम्ही नाशिक रोडला गेलो असता 3 वाजता गेलो आणि 5 वाजता परत आल्यानंतर दरवाजाचे कडीकोंडे कुलूप तोडलेलं दिसलं आणि आम्ही वरती जाऊन पाहिलं वरती तर आमचं लोखंडी कपाट आणि वॉर्डरोब याच्यातून 10 लाखाची रक्कम आणि काही सोनं, जवळजवळ 7, 6.5, 7 लाखाचं सोनं त्या चोरट्यांनी चोरून नेलं. आणि इथे वासननगरमध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, पण जवळच्या अंतरावरच राणेनगर पोलीस चौकी आहे, परंतु त्याचा काही उपयोग झालेला नाही. पोलीस कॉलनी समोरच आम्ही राहतो वासननगरमध्ये, पण काहीच उपयोग झालेला नाही.
काल पहाटे 3 वाजता आम्ही मुलाला सोडवायला रेल्वे स्टेशनवर गेलो. त्यानंतर आम्ही घरी आलो असता 5 वाजता रिटर्न आलो असता घरात घरफोडी झाल्याचे दिसून आलं. दरवाजाचे कोंडे वगैरे तोडलेले होते. आम्ही वर जाऊन पाहिलं तर तेव्हा लोखंडी कपाटाचं लॉकर तसेच लाकडी कपाटाचं लॉकर फोडलेलं होतं. त्यामधून त्यांनी मिसेसचे सोनं जवळपास 6.5 लाख आणि काही रोख रक्कम गाळा खरेदीसाठी ठेवली होती ती 10 लाख रुपये अशी चोरट्यांनी चोरून नेले.
तुम्ही काही तक्रार दाखल केली पोलीस स्टेशन?
हां, त्यानंतर आम्ही कंट्रोल रूमला फोन केला, असं गुन्हा घडलं त्याबाबत. त्यानंतर त्यांचे स्क्वॉड आला. स्क्वॉडने सगळं ते फिंगरप्रिंट्सवाले, नंतर डॉग स्क्वॉड इन्व्हेस्टिगेशन केलं. त्यानंतर आम्ही फिर्याद दिली आणि तपास चालू असल्याचं आम्हाला पोलीस स्टेशनने सांगितलं. त्या दरम्यान आम्हाला तिथं समजलं की अजून एका ठिकाणी त्या चोरांनी चोरी केलेली होती. म्हणजे हीच गाडी जे वापरण्यात आली, ज्या गाडीने ते इथे पण चोरी केली. 3 ते 4 लोक असल्याचं आम्हाला समजलं. इथं
साधारण किती रुपये, किती किमतीचे सोनं गेले?
6.5 लाख रुपये आणि 10 लाख रुपये कॅश. त्याच्यानंतर इथं जवळपास पोलीस चौकी आहे, परंतु हाकेच्या अंतरावर असूनही त्याचा काही आम्हाला उपयोग झालेला नाही आणि ह्या घटना वारंवार ह्या वासननगरमध्ये होत आहेत. तरी गोविंद कोकरे.
काय नाव तुमचं?
मी सेवानिवृत्त आहे.
यामध्ये कोपरे यांना सेवानिवृत्त नंतर जी रक्कम मिळाली होती ते देखील चोरट्यांनी चोरून नेली आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात अज्ञात संशयित चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतात. दरम्यान इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या आधी घरफोडी व सोनसाखळी चोरींच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांच्याकडून करण्यात येते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.